Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
शिंदे व फडणवीस सरकारने दावोसमधून आणलेल्या गुंतवणुकीसंदर्भात श्वेतपत्रिका काढावी, असं नाना पटोले यांचं वक्तव्य. आळंदीत पुन्हा एकदा महाराजाकडून अल्पवयीन मुलीचा विनयभंग. पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी महिला आघाडीच्या वतीने तिळगुळ व हळदी कुंकू समारंभ संपन्न. चाकण येथे गांजा विकणाऱ्या महिलेस अंमली पदार्थ विरोधी पथकाने छापा टाकून अटक केली आहे. इंद्रायणी नदीच्या पाण्यावर जलपर्णीचे आच्छादन, दूषित व दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे आरोग्याचा प्रश्न गंभीर. उत्तराखंडने सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ऐतिहासिक निर्णय घेत राज्यात समान नागरी संहिता you see C लागू केली आहे, ज्यामुळे राज्य देशातील you see C लागू करणारे पहिले राज्य बनलंय. विकृतीकरण करणं योग्य नाही, छावा सिनेमाच्या वादावर स्पष्टच बोलले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. शेअर बाजार आपटला, सेन्सेक्सची सातशे अंकांनी घसरण, निफ्टी तेवीस हजारांच्या खाली. एकोणावीस वर्षाचा मुलगा तर पंधरा वर्षाची मुलगी, मुंबईत प्रेमी युगुलाने ट्रेनसमोर उडी घेत दिला जीव. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या वर्धापन दिनानिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिरास आकर्षक फुलांची सजावट. पुष्प प्रदर्शनाची परंपरा युवकांनी जपावी, सुहास दिवसे यांचं वक्तव्य. इम्प्रेस गार्डनमध्ये पुष्प प्रदर्शन आजपासून नागरिकांसाठी खुलंय. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.